श्री स्वामी समर्थ. बऱ्याच भक्तांना माहीत नसतं नवरात्र म्हणजे काय. नवरात्र म्हणजे काय आहे आणि त्याच्या मागचे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? आपण नवरात्र साजरी करतो कशामुळं आणि आपण देवीचे नऊ रूपांना पूजत असतो, त्याच्या मागचे रहस्य काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवरात्र हा सण देवीचा दुर्गेने महिषासूर, मधुकैटंब, रक्तबीज अशा असंख्य राक्षसांचा वध करून जगाला त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. या विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी आपण नवरात्र साजरा करतो. हा सण देवीच्या विविध रूपाचे स्मरण करवतो आणि नवरात्रीपर्यंत चालतो, ज्या दरम्यान देवीच्या नऊ अवतारांची पूजा केली जाते. नवरात्र हे शुभ दैवत्व आणि समृद्धीचे प्रतीक आहे. नवरात्र साजरा करण्यासाठी साजरा करण्याची कारणे: राक्षसांवर देवीचा विजय. देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या शक्तिशाली राक्षसाचा वध केला, जो अमर होता आणि जो लोकांना त्रास देत होता. या विजयाचा आनंद घेण्यासाठी नवरात्र साजरी केली जाते. देवीच्या नऊ रूपांचे महत्त्व. नवरात्र म्हणजे नऊ रात्री. या काळात देवीच्या नऊ शक्तिशाली रूपांची म्हणजेच नऊ अवतारांची पूजा देखील केली जाते. आदिशक्तीचे आभार. देवी आदिशक्ती या विश्वाच्या कल्याणासाठी अनेक असुरांशी युद्ध करून सृष्टीला मुक्त केले. या तिच्या कार्याचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण नवरात्र साजरी करतो. शुभ आणि सांस्कृतिक महत्त्व. नवरात्र हे शुभ काळ मानला जातो, कारण हा सण केवळ धार्मिक नसून तो सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. या काळात घराची स्वच्छता केली जाते, नवीन कपडे परिधान केले जातात आणि एकत्र येऊन सण साजरा केला जातो. अशा प्रकारे नवरात्र हा देवीचा शक्तीचा, तिच्या पराक्रमाचा आणि वाईटवर चांगल्याचा विजय विजयाचा उत्सव आहे. म्हणून आपण नवरात्र हा सण साजरा करत असतो. श्री स्वामी समर्थ.